कसं आहे माझ्या मामाचं गाव? आहे का तुझ्या मामाच्या गावासारखं? चिकू, कोण आहे कोण आहे कोण आहे? आहा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे माझ्या मामाची वास्तुकशांती आणि आज सकाळी लग्नसुद्धा होतं. लग्न वगैरे लावलं आणि आम्ही 5-5:30ला हॉलमधून निघालो माझ्या मामाच्या घरी वास्तुकशांतीसाठी. तर कसं दोन्ही एका दिवशी असल्यामुळे दोन्ही पण आपल्याला जवळचं आहे, त्यामुळे दोन्ही अटेंड करणं गरजेचं होतं. त्यामुळे लग्न लावलं, दिवसभर तिथं थांबलो, व्यवस्थित असं सगळं तिथलं सगळं लग्नाचं पार पाडलं आणि त्यानंतर चाललेलो आहोत मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या मामाच्या गावाला. आणि हा आहे माझा मुलगा. आता सगळ्यांना माहीत असेल, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते. हा माझा मुलगा आहे. आणि समर्थ गाडी चालवत असताना मी पहिल्यांदा गाडीमध्ये बसलेली आहे. आत्तापर्यंत असं कधी आमच्या दोघाचा संपर्क आला नव्हता की त्याने गाडी शिकल्यापासून मी कधी गाडीमध्ये बसले असं. पप्पाला घेऊन जात होतो इकडे तिकडे इकडे आल्यानंतर, पण मी पहिल्यांदाच बसले. मला खूप आनंद होत होता आणि मी म्हणूनच शेअरसुद्धा केलं. ज्यावेळेस शिकला होता त्यावेळेस मी गाडीमध्ये कधीच त्याच्या बसले नव्हते नवीन असताना. आणि आत्ता तो परफेक्ट ड्रायव्हिंग करतो, व्यवस्थित करतो आहे, असा सगळीकडे जातो फिरतो करतो. त्यामुळे मी कधीच बसले नव्हते आणि आज असा योग पण आला. आम्ही चाललेलो होतो मामाच्या गावाला, तर चला म्हटलं चला समर्थ आज गाडी चालवेल आणि खूप छान गाडी चालवली त्यांनी. त्याचे पप्पा म्हणजे तसं टू व्हीलर त्याला खूप लहानपणापासून त्याने टू व्हीलर शिकला, बुलेट चालवायला शिकला. त्यावेळेस मी बुलेटवर टू व्हीलरवर आत्तापर्यंत खूप वेळा गेले मी, पण म्हणजे फोर व्हीलर चालवत असताना मी आज पहिल्यांदा बसले होते. त्यामुळे मला आनंद पण खूप होत होता की बघा आपली मुलं एवढी लहानाची मोठी कधी होतात आणि अशी गाड्या घोड्या चालवायला पण कधी शिकतात कळतच नाही.
मला तर माझा समर्थ कधी मोठा झाला आणि कधी त्याने ह्या सगळ्या गाड्या चालवायला लागला, एवढा मॅच्युअर झाला असं मला कधीच कळलं नाही. आणखीन पण माझ्यासाठी तो लहानच असल्यासारखं मला वाटतं. इकडे मामाच्या इथं पोहोचलेलो आहोत आणि तिथं काही शूट वगैरे केलं नाही. म्हणजे मामाच्या इथं शेतातच त्यांनी घर बांधले माझ्या मोठ्या मामाने. आणि ही बघू शकताय तिथं मस्त अशी विहीर आहे. इथं आलं की इतकं निसर्गरम्य वातावरण आहे. इथं आलं की अक्षरशः घरात बसूच वाटत नाही. असं वाटतं की बाहेर फक्त बागेमध्ये हिंडावं, इकडं तिकडे हिंडावं, भटकावं. इतकं छान असं वातावरण आहे. लहानपणापासून मला इतकं लहानपणी तर मी एक एक महिना राहायचे मामाच्या गावाला, एवढं छान वातावरण आहे. खूप म्हणजे खूप करमतं आणि असं वाटतं की जणू काही धर्तीवर स्वर्गच आहे. आणि हे जे घर बांधलेलं आहे ते शेतामध्येच बांधलेलं आहे. माझे मामा सगळे जे आहे ते शेतातच राहतात आणि सगळ्यांच्या दारापुढे अशा द्राक्षाच्या बागा, नारळाची झाडं, आंब्याची झाडं सगळं आहे बघा.
चिकू कोण आहे, कोण आहे, कोण आहे? आहा,
तर ही आहे माझी लहान बहीण आणि तिचा हा छोटासा चिमुकला मुलगा चिकू. आम्ही लाडाने मी त्याला चिकू म्हणत असते. त्याचं नाव विश्वतेज आहे.
हा ये.
चिकूला द्राक्ष धरून एक फोटो काढ.
होय होय,
धर द्राक्ष धर. हात लाव ह्याला.
हे बाळा खायचं नाही, पण ते आंबट आहे बाळा ती अजून.
तोडू नको.
आणि आमच्या चिकूला एवढी द्राक्षे आवडते, म्हणजे खूप म्हणजे खूप द्राक्षे आवडते. गेल्या वर्षी तो खूप छान लहानच होता, अक्षरशः 8-9 महिन्याचा असेल एवढी द्राक्षे खायचा. आणि आता एक दीड वर्षाचा झालेला आहे, पण त्याला द्राक्षे खूप आवडते आणि सीझन चालू झालेला आहे. पण ही द्राक्षे आणखीन थोडीशी कच्ची आहे. ह्या द्राक्षेला जवळपास 1 महिना किंवा 1.5 महिना लागेल आणखीन. तर त्याला इतकं असं वाटत होतं की कधी मी तोडलं आणि कधी मी खाईल.
हो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा आज मी आलेले आहे माझ्या मामाच्या गावाला. तर मला 4 मामा आहेत आणि माझ्या मामाच्या गावाला आले मी आणि त्यांच्याकडे आहे अशी द्राक्षाची बाग. तर म्हणजे आम्ही खूप लहान होतो तेव्हापासून, म्हणजे आमच्या लहानपणाच्या म्हणजे आम्ही जन्माच्या अगोदरपासूनच द्राक्षाच्या बागा आहेत तिथं. तर बघा मस्त अशी द्राक्षाची बाग सगळीकडून असा धर्तीवर जणू काही स्वर्गच उतरला आहे अशी बाग आहे मस्त अशी, आणि किती छान वाटतंय बघा. आमच्या गावाकडं तर आत्ता बाग आलेत, म्हणजे माझ्या सासरला आत्ता बाग आलेत ह्या 2 वर्षात. पण माझ्या मामाच्या गावाला जवळजवळ 40 वर्षापूर्वीपासूनच्या द्राक्षाच्या बागा आहेत. तर असं आहे माझं सुंदर असं मामाचं गाव आणि खरंच धर्तीवर जणू काही स्वर्गच आहे असं वाटतं. आणि इतकं करमतं ना इथं आलं की खूप छान वाटतं. आणि आम्ही लग्न होतं आज, लग्न अटेंड करून इकडं चालू आहे, वास्तुशांती होती म्हणून. तर शेतातच त्यांनी छान असं सुंदर घर बांधले आणि आलेलो आहोत मस्त असं बघा. आणि बागेत आणखीन बाग म्हणजे काही कसे असं घड आहेत बघा.
खायला तर आलेली नाही द्राक्षी, पण असं म्हणजे अजून ह्याला जवळपास 40 दिवस 30 दिवस तर लागतील माझ्या अंदाजे, मला पण माहिती नाही. पण अशी बारीक आहे, मागास आहे ही बाग. दुसऱ्या आणखीन बाग आहेत. हे आहे मोठ्या बाग मामांचं शेत आणि त्यांच्याच मोठ्या मामाचीच वास्तुशांती आहे म्हणून आम्ही आलो आहे. तर मला खूप दिवसांपासून शेअर करायचं होतं माझ्या मामाचं गाव आणि फायनली तसा दिवस आला आणि आज फायनली मी आले. खूप वर्षांनी, मला पण 2-2 वर्ष यायला होत नाही माझ्या मामाच्या गावाला, पण खूप छान सुंदर असं गाव पण खूप सुंदर आहे आणि ह्या गावाला सगळ्या द्राक्षाच्या बागा पण आहेत.
तर बघा, जो आनंद मामाच्या गावाला आल्यानंतर मिळतो तो जगात कुठेही तुम्ही जा तितका आनंद आपल्याला होत नाही. इतका आनंद मामाच्या गावाला लहानपणापासूनच एक स्वप्न असतं मामाच्या गावाला जायचं म्हटलं की रात्रभर झोप येत नसते कोणालाही, आता माझ्यापासून सगळ्यांना. मला तर मामाचं गाव एवढं पहिल्यापासून आवडतं आहे आणि आवडायसारखंच आहे सगळं निसर्गरम्य वातावरण. हे वातावरण जे आहे ते आपण खूप मिस करतो, शहरातले लोकं तर खूप मिस करतात, मी सुद्धा करते. इतकं छान वाटतं, असं वाटतं की धर्तीवरती जणू काही स्वर्गच उतरलेला आहे, इतकं छान सुंदर असं वातावरण आहे बघा. आणि ही विहीर जी आहे ती आम्ही लहानपणी ह्या विहिरीमध्ये पोहायचो, खूप लहान होतो तेव्हा, आणि तितकं भ्यायचो पण. आणि आता हा कट्टा विहिरीचा बांधलेला आहे ना, तो पूर्वी नव्हता, आता हा नवीन कट्टा बांधलेला आहे. पहिली फक्त अशी सफाई विहीर होती आणि त्या विहिरीवरती मोठं होती आणि असं खेळतं पाणी होतं. गहूसुद्धा किती छान आलेला आहे बघा. आणि गव्हाच्या पलीकडून दुसऱ्यांची शेती आहे आणि गव्हापासून इकडे जी आहे ती सगळी मामांची शेती आहे. तर बघू शकता ही द्राक्षाची बाग, नारळाची झाडं. असं वाटतं आपण जसं काही म्हणजे नारळाच्या झाडामुळे असं वाटतं की कोकणातच आलेलो फिरायला. समर्थला सुद्धा मी चिडवत होते, बघ तुझ्या मामाचं गाव एवढं सुंदर आहे का माझ्या मामाच्या गावासारखं.
कसं आहे माझ्या मामाचं गाव? आहे का तुझ्या मामाच्या गावासारखं?
तर बघा, मला आहे 4 मामा आणि चारही मामांच्या घरी खरं तर जायचं होतं, पण आम्हाला यायलाच 5-5:30 वाजले, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही. सगळ्यांच्या भेटीगाठी इथंच झाल्या, त्यामुळे मी तिकडे गेले नाही. आणि पुढच्या वेळेस आले की नक्की जाईन. आणि सगळ्याच मामांच्या शेतामध्ये अशा द्राक्षाच्या बागा आहेत, तर त्या नक्की तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. तर बघा, 1 वर्षांनी आले होते मामाच्या गावाला, तर खूप छान वाटलं, एवढं एनर्जी आली की आता परत पुढच्या वेळेस आणखीन कधी येईल ह्याची आत्ताच चाहूल लागलेली आहे. आणखीन एका महिन्या 1.5 महिन्याने येणार आहे. गेल्या वर्षी पण असंच द्राक्षे खायला आले होते आणि त्यावेळेस मी छोटासा व्हिडिओ केला होता, पण शॉर्टच टाकले होते, असं मोठा व्हिडिओ केला नव्हता. तर बघा, मला तर खूप छान वाटलं मामाच्या गावाला येऊन. तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मामाच्या गावाला असं वर्षातून एकदा जाता का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर मी आणखीन एका महिन्याने, महिन्या किंवा 1.5 महिन्याने येईल, ज्यावेळेस मामांच्या बागा खायला चालू होतील त्यावेळेस मी पूर्ण व्हिडिओ शेअर करते. तर इतकं छान वाटत होतं, अक्षरशः मला असं वाटत होतं की किती आणखीन व्हिडिओ काढावे आणि म्हणून तुमच्या खातर मी एक छान सुंदर असा छोटासा ब्लॉग केलेला आहे. कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.